हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवला आपण खरबूज आईस गोळा. त्यासाठी घेतलं तुम्ही एक खरबूज, नंतर अर्धी वाटी साखर, नंतर घेतलं मी तर खरबूज कट करून व्यवस्थित कट करून घ्यायचं, म्हणजे त्यातल्या आतमधल्या आपण ब्या काढून घेणार. ब्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. ब्या काढून झाल्यानंतर घ्यायचं कट करून, ते साल वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आणि छोटे छोटे तुकडे बनवायचे. जेवढं तुम्हाला आईस गोळा बनवायचा आहे खरबुजाचा तेवढं तुम्ही खरबूज घेऊ शकता. मी इथं अर्ध खरबूज घेतलं होतं. नंतर सगळे तुकडे झाल्यानंतर घेतलं होतं मी इथं आपलं ज्यूस मिक्सर, ज्यूसचं जे भांडं असतं ते घेतलं होतं आणि आपली ती अर्धा वाटी साखर, नंतर त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी, नंतर घेऊया मिक्सरला लावून. मिक्सरला इथं मी ज्यूस करून घेतलं होतं त्याचं, असं ज्यूस तयार झालं होतं आपलं इथं. नंतर घ्यायचं गाळून, आपली पुरण पात्राची जी चाळणी असते ती चाळणी घ्यायची, म्हणजे जे खरबूज आपलं जे बारीक झालं नाही किंवा ज्यूसमध्ये रूपांतर झालं नाही असं खरबूज जे चाळणीच्या साहाय्याने ते आपण वरतीच राहतं. नंतर जे आपलं ज्यूस राहतं ते गाळून घ्यायचं. नंतर घ्यायचं आपले ग्लास, चहा ग्लास, इथं 6 ग्लास घेतले होते. नंतर टाकायचं आपलं ज्यूस, खरबूज ज्यूस सर्व ग्लासमध्ये टाकून घ्यायचं. सर्व ग्लासमध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला घ्यायची कॅरी बॅग, जी फळभाज्यांची कॅरी बॅग असतं आपल्याकडे ती घ्यायची कट करून. नंतर रबर त्याने व्यवस्थित कवर करून घ्यायचं. इथे सर्व आईस्क्रीम मी अशा कवर करून घेतल्या होत्या. नंतर घ्यायचा आपला चाकू आणि त्याने थोडे छोटे छोटे असं छिद्र करायचं. छिद्र झाल्यानंतर टाकायचे मग आपल्या आईस्क्रीम काड्या. आईस्क्रीम काड्या सगळ्या याच्यामध्ये टाकून झाल्यानंतर द्यायचं आपलं आता फ्रीजमध्ये ठेवून कूल मोडवर फ्रीज टाकला होता मी इथं. नंतर द्यायच्या सगळ्या आईस्क्रीम आपल्या ठेवून नंतर पूर्ण एक रात्रभर मी आपल्या खरबूज आईस गोळा ठेवला होता फ्रीजमध्ये. नंतर सर्व आईस गोळी मी इथं काढून घेतले. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आला होता. आणि खरंच याच्या पलीकडे मुलांना आपण किती म्हणजे काय नॅचरल देऊ शकतो. खरंच खूप नॅचरल पद्धतीने मी इथं या आईस गोळा बनवला होता आणि खायला पण खरंच खूप छान लागत होता. आणि एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
Iron bottle घेतली की प्लास्टिकची.